नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. सरकारने बदलले चार महत्त्वाचे नियम. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या नियमात मोठा बदल. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. कर्मचाऱ्यांसाठी चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला देखील विसरू नका. माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी बोनस, CGHS दरांमध्ये बदल, UPS स्कीमची मर्यादा वाढवणे आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेटबाबत निर्णय घेतले आहेत. या निर्णयाचा कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे महागाईपासून दिलासा मिळणार आहे. तसेच मेडिक्लेम बिल कॅशलेस होणार आहे. CGHS दरात बदल. सरकारने केंद्रीय सरकारी स्वास्थ्य योजनेच्या दरात बदल केला आहे. मेडिकल पॅकेज दरात बदल केले आहेत. हे नवीन दर ऑक्टोबरपासूनच लागू होणार आहेत. यामुळे योजनेअंतर्गत आता मेडिक्लेम कॅशलेस होण्यासाठी मदत होणार आहे. बोनस. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बोनसची घोषणा करण्यात आली आहे. ग्रुप C आणि नॉन गॅझेटेड ग्रुप B कर्मचाऱ्यांना 30 दिवसाचा बोनस मिळणार आहे. याची रक्कम 6,908 झाली आहे. कर्मचाऱ्यांना 60 दिवसाच्या वेतनासारखे प्रॉडक्ट लिंक बोनस मिळणार आहेत. UPSमधील बदल. सरकारने युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये बदल करण्यात आले आहे. आता कर्मचाऱ्यांना आधीपेक्षा जास्त रिटायरमेंट आणि ग्रॅज्युएटी देण्याचा निर्णय आहे. UPSमध्ये समाविष्ट होण्यासाठी 30 नोव्हेंबर 2025पर्यंत कालावधी देण्यात आला आहे. ही योजना 1 एप्रिल 2025 रोजी लागू करण्यात आली होती. पेन्शनधारकांसाठी डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सुविधा. आता पेन्शनधारकांना दरवर्षी बँकेत ऑफलाईन पद्धतीने जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची गरज नाही. आता डिजिटल लाईफ सर्टिफिकेट देऊ शकतात. यासाठी ते घरी बसून फोन आणि फेस ऑथेंटिकेशन वापरू शकतात.